आता सी वर्ल्ड होणारच असा विश्वास खासदार नारायण राणेंनी व्यक्त केलाय. तसेच सिंधुदुर्गच्या विकासाचं व्हिजनही मांडलं. खासदार नारायण राणे कणकवली पर्यटन महोत्सवात बोलत होते.
आत्ताच आमदार झालाय, आत्ताच नितेश मंत्री झालाय आणि काय पाठी लागतं, सहकार्य करा ना. बस झालं. असो कलाकार म्हणतील आम्ही गाणं गायला आलो आणि राणे गाणं गायला लागले, आणि म्हणून थांबावं असं वाटतं. थांबा असं कोणी असं करू नका. विरोधकांना सांगा तोंड बंद ठेवा, आम्ही करतो ते पहा, डोळ्यांनी पहा. शिवाडी होणार, वैभववाडी कोल्हापूर गाडी ट्रेन सुरू होणार. अनेक उपक्रम, हजारच्या जवळपास कारखाने येणाऱ्या 5 वर्षात आणण्याचा प्रयत्न आहे. हजार एकही बेकार ठेवणार नाही. कोणाच्या घरात या संपूर्ण जिल्ह्यात <clears throat> उत्पन्न नाही, पैसे नाही, मग चूल पेटत नाही, अशी परिस्थिती मी शिल्लक ठेवणार नाही. हा माझा निर्धार आहे, हा माझा निर्धार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.